पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 86वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
औरंगजेबाकडे विजयाची बातमी गेली. तो खुश झाला. अगदी खरे सांगावयाचे म्हणजे चाकणचा विजय हा काही विशेष नव्हता. एक गढी ती काय. सर्व सामर्थ्यानिशी शाहिस्ते खान झुंजत असूनही 56 दिवसपर्यंत 300-400 मराठ्यांशी टक्कर दिली. यात इतिहासकार मराठ्यांचंच कौतुक करतील. पण शाहिस्ते खानानं आपल्या या विजयाचा एक फारसी शिलालेख करून ठेवला. औरंगजेबाने चाकणचे नाव बदलून इस्लामाबाद असे नाव त्याला दिले. चाकण इतक्या संकटात सापडले असताना महाराजांनी काहीच कशी मदत पाठवली नाही. महाराजांना चाकणची आणि आतील मराठ्यांची कठीण स्थिती माहिती होती, परंतु सर्व बाजूंनी मोगली अंमल आणि लष्करी ठाणी बसलेली असल्यामुळे आणि खुद्द चाकणला कमीत कमी 20,000 फौजेचा विळखा पडलेला असल्यामुळे महाराज काहीही करू शकले नाहीत. ती गोष्ट अशक्यच होती. नेतोजी पालकर यावेळी काय करीत होता? तो स्वराज्याच्या पूर्व आघाडीवरील मोगली ठाण्यांवर छापे घालीत होता, परंतु तोही चाकणपर्यंत म्हणजे जवळजवळ 20 कोस मोगली मुलखामध्ये पोहोचू शकला नाही. चाकण एकांगी लढले. शाहिस्ते खानाने चाकणचा किल्ला स्वतः हिंडून पाहिला आणि पावसाळा संपेपर्यंत तिथेच मुक्काम करण्याचं त्याने ठरवलं. खानाचा मुक्काम तिथे अश्विनापर्यंत होता, म्हणजेच 1660 सप्टेंबर अखेरपर्यंत. तिकडे पन्हाळगड अजूनही सिद्धी जोहरशी झुंजतच होता. महाराज पन्हाळ्यावरून निसटून गेल्याला 2 महिने होऊन गेले होते. किल्ल्यावर त्र्यंबक भास्कर इतक्या हिरिरीने विजयापूर फौजेशी भांडत होते की लढून किल्ला जिंकण्याची जौहरला अजूनही आशा निर्माण झालेली नव्हती. पन्हाळ्यातून शिवाजी पळून गेला ही बातमी विजापूरला बादशाह आदिलशहाला समजली. बादशहाच्या अंतःकरणात केवळ जळफळाट उडाला. एवढा आटापिटा करून शिवाजी पन्हाळ्यात कोंडून धरलेला असताना सुद्धा तो पळाला तरी कसा? एवढी फौज, पैसा, तोफा, साहित्य पुरासारखे पन्हाळ्यावर सोडले, ते सर्व व्यर्थ गेले. आता पुन्हा शिवाजी गवसण्याची आशाच नको. बादशाह अतिशय संतप्त झाला. तो संतापला सलाबत खान आणि सिद्धी जोहरवरच. वास्तविक त्या जोहरची किंचितही कसूर नव्हती. त्याने अत्यंत प्रामाणिकपणे आणि जास्तीत जास्त दक्षतेने पन्हाळ्याचा वेढा चालवला. बिचाऱ्याचे दुर्दैवच बलवत्तर ठरले.
महाराजांनी शरणागतीची हुलकावणी देऊन आणि वादळ पावसाचा फायदा घेऊन पलायन केले. तरीही जौहरने मासूदच्या मार्फत महाराजांना गाठून पकडण्याची शिकस्त केली. पण कमनशीब त्याचे आणि त्याच्या बादशहाचे, महाराज गवसलेच नाहीत. परंतु बादशहा जौहरवरच संतापला आणि म्हणाला की याच हरामखोर जौहरने शिवाजीकडून लाज खाल्ली असली पाहिजे. शिवाजी पळणार हे त्याला ठाऊक असूनही या दगाबाज जौहरने त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले असले पाहिजे. आणि शिवाजीशी संगनमत करणाऱ्या जौहरचा आणि शिवाजीचाही काटा काढण्याचं बादशहानं ठरवलं. त्याने स्वतः स्वारीची तयारी केली आणि पन्हाळ्याकडे जाण्यासाठी ससैन्य कूच केले. तो दिवस होता 17 ऑगस्ट 1660. 5 महिन्यापूर्वी हाच बादशहा सिद्धी जौहरची भर दरबारात स्तुती करीत होता. याने जौहरला सलाबत खान असा किताब दिला होता. आता मात्र तोच त्याला शिव्याशाप देत बेसलाबत खान असं म्हणत होता आणि स्वतः त्याचा नायनाट करण्यासाठी निघाला होता. आणि अजूनही तो प्रामाणिक जौहर पन्हाळा जिंकण्यासाठी धडपड करीत होता. बादशहा अली आदिलशहा फौज घेऊन मिरजेपर्यंत येऊन पोहोचला. या सर्व बातम्या महाराजास समजत होत्याच. याच वेळी त्यांनी अतिशय धूर्तपणे असं ठरवलं की पन्हाळगड किल्ला आपण होऊन जोहरच्या स्वाधीन करायचा. त्यांनी खास हेजीब पन्हाळगडावर त्र्यंबक पंतांकडे रवाना केला. त्यांनी पंतांना कळवलं की शाहिस्ते खान या प्रांती आहे, तिकडे अद्याप सिद्धी जोहर आहे. दोह प्रांती गनिमांशी आपण कसे लढू शकू? म्हणून पन्हाळगड आदिलशहाच्या सिद्धी जोहरच्या स्वाधीन करून तुम्ही निघून येणे. इकडे दुसरे काम उपस्थित झाले आहे. पन्हाळा खाली करून देण्याचे हुकूम घेऊन आल्यामुळे महाराजांच्या हेजिबास गडावर पोहोचण्यास अडकाठी आली नाही. त्याने त्र्यंबक पंतास महाराजांचा हुकूम सादर केला. त्र्यंबक पंतांची वास्तविक अशी ईर्ष्या होती की पन्हाळा कधीही शत्रूला मिळूच द्यायचा नाही. पण महाराजांचाच हुकूम आल्यानंतर बोलणे संपले. त्र्यंबक पंत स्वतः पन्हाळ्याखाली जौहरला भेटण्यासाठी निघाले. ते गडाखाली आले आणि जौहरच्या शामियानात दाखल झाले. जौहरने पंतांचे अतिशय मानाने आगत स्वागत केले. पंतांनीही त्याला खैरखैरियत पुसली. महाराजांशी आता स्नेह जोडण्याची सिद्धी जोहरची इच्छा झाली होती. तो दिलदार हृदयाचा सलाबत खान सिद्धी जोहर आता महाराजांचे वैर विसरून स्नेह इच्छित होता. त्र्यंबक पंतांनी पन्हाळगडाचा कब्जा जौहरला बिनशर्त दिला. तो दिवस होता 22 सप्टेंबर 1660. गडावरचा भगवा झेंडा उतरला. त्र्यंबक पंत मराठी लष्करासह पन्हाळा सोडून राजगडाकडे निघाले आणि लवकरच महाराजांपुढे हजर झाले. त्यांनी मस्तक लवून आदरानं महाराजास मुजरा केला.
बादशहानं मिर्झाहून आपला एक सरदार शाह अबुल हसन यास सिद्धी जोहरकडे रवाना केलं. यात हेतू हा की जोहरचे डोळे उघडून त्याला बादशाही चाकरीत रुजू करावे. बादशाह असे पक्के समजून चालला होता की जौहर हा आपल्या विरुद्ध फितूर झालेला आहे, बंडखोर झाला आहे. काय म्हणावे या मूर्खपणाला? बारकाईने चौकशी न करताच त्याने एक निष्ठावंत शूर सरदाराला हरामखोर ठरवलं. शाह अबुल हसन जौहरकडे आला. त्याने जौहरला बादशहाचं म्हणणं सांगितलं आणि असा राजद्रोह न करता शाही कृपेचा उमेदवार होण्याचा सल्ला दिला. परंतु याचा परिणाम वेगळाच झाला. आपल्यासारख्या एकनिष्ठेच्या प्रामाणिक आणि कष्टाळू सरदाराला बादशहानं अखेर हरामखोर ठरवलेलं पाहून त्या मानी शूर पुरुषाचं मस्तकच भडकलं आणि त्याने खरोखरच बादशहाच्या कृपेची उमेदवारी धुडकावून थेट कर्नाटकचा मार्ग धरला. सिद्धी जोहर इतका एकदम चिडावयास आणखीन एक प्रत्यक्ष कारण म्हणजे खुद्द बादशहानं त्याला एका विक्षिप्तासारखं अपमानकारक पत्र लिहिलं. त्या पत्राचा हिंदवी तर्जुमा असा: हे दुष्टबुद्धीच्या सिद्धी जोहरा, तू शिवाजीपासून पुष्कळ द्रव्याची लाच खाल्लीस आणि शिवाजी पन्हाळा किल्ल्यातून पळून जाणार हे तुला माहीत असूनही तू त्यांच्याकडे मुद्दाम कानाडोळा केलास. तू शिवाजीला कोंडले असता तो निघून जाणे तुझ्या अनुकूलतेशिवाय दुष्कर होते. म्हणून तू माझ्याकडे ये आणि शिवाजीने तुला दिलेले सर्व द्रव्य माझ्या स्वाधीन कर, नाहीतर तुझा माझ्या हातून नाश होईल. केवढा गजब हा! आता मात्र सिद्धी जोहर खवळला. त्याने उघड उघड बंडच पुकारलं. संतापाने बेहोश होऊन आपल्या छावणीतले आदिलशाही झेंडे ओढून काढून त्याच्या चिंधड्या उडवल्या. आपल्या कष्टाची आणि सच्चेपणाची बादशहाला कदर नाही याचा त्याला अत्यंत विषाद वाटला. शिवाजी आपल्या हातून निसटला ही आपली चूक झाली एक खरे, परंतु दुर्दैवानं नकळत घडलेली चूक आणि मुद्दाम जाणून बुजून केलेलं पाप एकाच मापानं मोजलं जावं आणि निमकहराम म्हणून आपली बदनामी व्हावी हे त्याला सहनच होईना. आदिलशहाची इच्छा होती शिवाजीचा प्रथम नायनाट करावा, परंतु शिवाजी डोंगराडोंगरातून पळतो. अशा पळपुट्यांना लपायलाही हजार जागा असतात. असल्या पळपुट्याचा पाठलाग करणं म्हणजे डोंगर पोखरून उंदीर मारण्यासारखं आहे. असा दूरदर्शी विचार करून बादशहानं महाराजांचा पाठलागाचा विचार सोडून दिला. बादशहा तसा मोठा हुशार. सिद्धी जोहर मुदगल, रायचूर, कर्नूळ या भागात परतला, परंतु बादशहानेही त्याचा ससेमिरा सोडला नाही. जौहरला अखेर कोणाचेही भक्कम पाठबळ न मिळाल्यामुळे त्याचा मोड झाला.
शेवटी बादशहानं काहीतरी युक्तीने जौहरला मद्यातून विष पाजवून ठार मारलं. या थोर सेनापतीची अशी दुर्दैवी अखेर झाली. आदिलशाहीत आजपर्यंत प्रामाणिक आणि एकनिष्ठ माणसेच बादशहाकडून ठार झाली. खवास खान, मुरार जगदेव, खान मोहम्मद, फतेह खान आणि असे कितीतरी पुरुष बळी पडले. सिद्धी जोहर हा ताजा बळी. सिद्धीच्या बरोबर कमीत कमी 35,000 फौज पन्हाळगडाकडे बादशहानं रवाना केली. अफाट खर्च केला. शेवटी एवढ्या मोहिमेतून मिळालं काय? फक्त पन्हाळगड, बाकी काहीही नाही.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 86वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेनं वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.